Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
हा जर गिरीश महाजन जर सांगतो की या अठराशेच्या बदल्यात आम्ही अठरा हजार लावू, तर अठरा हजार जिथं लावायला तुमच्याकडे जागा आहे ना तिथं साधुग्राम उभा राहा. की या सर्व आखाड्यांना मिळालेल्या दानपत्र असलेल्या जमिनी आहेत, त्या जमिनींवर यांनी लॉन्स काढलेली आहेत, मंगल कार्यालय काढली आहेत त्यांच्या स्वतःच्या जमिनींवर. म्हणजे सामान्य माणसांनी झाड तोडलं तर त्याच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा, मनुष्यवधाचा गुन्हा. आणि तुम्ही अठराशे खून करायला तयार आहात.
तुम्ही आजची सुनावणी जी घेतायत हा काही फार्स करतायत का हो? तुमचे आयुक्त सांगतात, मंत्री घोषणा, कुंभमेळा मंत्री घोषणा करतात की आम्ही तोडणारच आणि आम्हाला काही वेळात काढण्यासाठी इथं बोलवलेलं आहे का? हे तुम्ही जाहीर केलं पाहिजे.
हा वृक्ष प्राधिकरणाला, डीओंना, वृक्ष अधिकाऱ्यांना आहे. सुनावणी ही आयुक्तांकडे होत नसते, हे मी आधी क्लिअर करतो आहे.
आयुक्तांनी का बरं जाहीर केलं आधी सांगा ना आम्हाला.
ज्यांना ज्यांना या बाबतीत शंका आहे त्यांनी त्यांचं मत लेखी मांडावं, आम्ही ऐकून घेऊ.
आयुक्तांनी आधी का बरं जाहीर केलं की आम्ही जागा तोडणार आहे? तुमच्या कुंभमेळा मंत्री का जाहीर करताय?
सर, चार चार
त्यांच्याकडे अधिकृत चार्ज नाही. त्यांचे अधिकारी पाहिजेत ना.
सर, प्लीज, ज्यांना ज्यांना सुनावणीमध्ये तथ्य वाटत नाही त्यांनी डायरेक्ट लेखी आयुक्तांना देऊ शकतात. तो तो प्रशासनाचा काम करण्याचा भाग आहे. प्रभारी, एक मिनिट एक मिनिट, प्रभारी जरी असले तरी ते अधिकारी आहेत. प्रभारी, एक मिनिट, प्रभारी जरी असले तरी ते अधिकारी आहेत, त्या खुर्चीवर अधिकारी आहेत. आणि ज्याला, एक मिनिट, ज्याला या सुनावणीचा इंटरेस्ट नसेल, रिस्पेक्ट करायचा नसेल, ते प्लीज जाऊ शकताय. त्यांचं म्हणणं आयुक्तांकडे मांडू शकताय.
आता हा जे तुम्ही चोपन्न एकरचं सांगितलं आणि त्या ठिकाणी पहिल्यांदा बांधकाम विभागाने सांगितलं इतकी झाडं पाडायची, आणि मग तुम्ही काय म्हटलात आम्ही जाऊन पाहिलं, मार्किंग केलं वगैरे, हा सगळा जो काही प्रकार आहे, माझं म्हणणं हा अट्टाहास काय की साधुग्राम तिथंच करायचं? ह्या संपूर्ण या दहा वर्षामध्ये तिथं झाडं लावायला परवानग्या कोणी दिल्या? तुम्हीच दिल्या. आणि आता तुम्हीच सांगणार की ते पाडायचं कोणाच्या पैशाने? आमच्या नागरिकांच्या. हा जर गिरीश महाजन जर सांगतो की या अठराशेच्या बदल्यात आम्ही अठरा हजार लावू, तर अठरा हजार जिथं लावायला तुमच्याकडे जागा आहे ना तिथं साधुग्राम उभा राहा. तिथं इथं एकही झाड तोडायचं नाही. तुमच्याकडे अठरा हजार झाडं लावायला जर दुसरी जागा आहे तर त्या ठिकाणी साधुग्राम उभारा, इथलं एकही झाड तोडायचं नाही. आणि हे मी घ्यायलाच लागेल, मी घेईन कॉपी. कारण निरंजन प्रभाकर टकले. हा, तुमची ऐंशी टक्के महापालिका ओळखते मला.
सर, जे पण तुम्ही तुम्ही लिहिता ऑब्जेक्शन.
आता हा जो हा जो महत्वाचा मुद्दा आहे की इथं साधुग्राम करूच नका, तो संपूर्ण. आणि याच्यातला मुख्य मुद्दा हा आहे की या सर्व आखाड्यांना मिळालेल्या दानपत्र असलेल्या जमिनी आहेत, त्या जमिनींवर यांनी लॉन्स काढलेली आहेत, मंगल कार्यालय काढली आहेत त्यांच्या स्वतःच्या जमिनींवर. या पण त्यामुळे यांच्या स्वतःच्या जमिनींवरती या सगळ्या गोष्टी चालतात आणि या साधुग्रामसाठी म्हणून तुम्ही इथली झाडं तोडून त्यांना तिथं बसवणार आणि मग हे दर बारा वर्षांनी करत राहणार. गेल्या बारा वर्षापूर्वी या तपोवनालगत तीनशे एकर जागा कायमस्वरूपी नो डेव्हलपमेंट झोन म्हणून महापालिकेने डिक्लेअर केली. त्याचं काय केलं? ती तीनशे एकर जागा कोणी हडप केली? त्याचे याचे पहिल्यांदा तुम्ही सांगायला पाहिजे या अशा सुनावणींमध्ये. तुम्ही अमुक पंच्याहत्तर आणि तमुक तीन असं काहीतरी आम्हाला सांगत बसताय, याच्यात वेळ घालवू नका. सरळ सरळ हा रद्द. आणि इथं बागुल नाना पण जे म्हणत होते की सक्षम अधिकारी, सक्षम अधिकारी याचा अर्थ एवढाच आहे की ही झाडं कापाची नाहीत असा निर्णय घेऊ शकणारा अधिकारी आहे का? तो नाहीये, तो नाहीये. आज Nashik मधलं पर्यावरण ज्या तपोवनामुळे टिकलेलं आहे त्या Nashik चं तुम्हाला जळगाव करायचंय का? आणि असं हो असं होऊ दिलं जाणार नाही. हे ही पहिली गोष्ट आधीच लक्षात घ्यावी. ही संपूर्ण जबाबदारी या कुंभमेळ्यासाठी ज्या गोष्टी व्हायला पाहिजे होत्या त्यातल्या काहीही झालेल्या नाहीत. म्हणजे गेल्या वेळेला चेंगरा चेंगरीत छत्तीस सदोतीस जण मेले, तो रस्ता आजही रुंद केलेला नाही चोवीस वर्षानंतर. तर या यासाठी तुम्ही काय करणार आहात त्याबद्दल महापालिकेने पुढाकार घ्यायला हवा. झाडं कुठली तोडायला जात आहे? म्हणजे सामान्य माणसांनी झाड तोडलं तर त्याच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा, मनुष्यवधाचा.
आणि तुम्ही अठराशे खून करायला तयार आहात आणि त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये तुम्ही ठरवणार यातले किती आवश्यक खून, किती अनावश्यक खून, याच्यातले किती पारंपरिक झाडं होते. आता झाडांमध्ये जातीयवाद आणणार का? की पारंपरिक झाडं, अपारंपरिक झाडं, त्या अपारंपरिक झाडांमध्ये बाबूळ असेल आणि आणखीन कुठली असतील, झाडांमध्ये जातीयवाद नका आणू. एकही झाड कापलं गेलं नाही पाहिजे. ही एक झाड कापणं हे सुद्धा हत्या आहे. त्यामुळे बिलकुल
एक एक हॅलो, एकच सांगायचं आहे की तुम्ही हे जे सर्वेक्षणानंतर जी सुनावणी लावलेली आहे, तुमचं ऑनलाईन डॉकेट कुठे आहे?
मी राजू देसले हरकत घेतलेली आहे, लेखी आपल्याला मुद्दे दिलेले आहेत. आत्ताच टकले सरांनी जे मुद्दे उपस्थित केले त्याचप्रमाणे आमची सहकार्यांनी काही मुद्दे मांडलेले आहेत. प्रथमतः तुम्ही सांगितलं की आम्ही सक्षम अधिकारी आहात, आपण सुनावणी सुरू करत आहात, परंतु या देशामध्ये भारतीय संविधान आहे. संविधानाप्रमाणे प्रत्येकाने बोलण्याचे वागण्याचे अधिकार दिलेले आहेत. ज्या अतिरिक्त आयुक्त आहेत नायर मॅडम, यांनी ज्या पद्धतीने सुनावणीच्या आधीच वक्तव्य करून पर्यावरण प्रेमी चुकीचा संभ्रम पसरवत आहेत याचा मी या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. त्याच त्याचप्रमाणे ज्यांनी शपथ घेतलेली आहे संविधानाची ते आदरणीय गिरीश महाजन कुंभमेळा मंत्री, या मंत्री महोदयांनी सुद्धा त्या ठिकाणी जाऊन तपोवनामध्ये वक्तव्य केलं, सुनावणीच्या आधीच केलं आणि ते म्हणतायत की आम्ही झाडे तोडणारच. हा जो च आहे हा लोकशाहीचा गळा घोटणारा हुकुमशाही प्रवृत्तीचा भूमिका आहे, याचा आम्ही निषेध व्यक्त करतो. तुम्ही आजची ही सुनावणी जी घेतायत हा काही फार्स करतायत का हो? तुमचे आयुक्त सांगतात, मंत्री घोषणा, कुंभमेळा मंत्री घोषणा करतात की आम्ही तोडणारच आणि आम्हाला काही वेळात काढण्यासाठी इथं बोलवलेलं आहे का? हे तुम्ही जाहीर केलं पाहिजे. त्यांनी नाशिककरांची आणि सगळ्यांची माफी मागावी अशी मी या ठिकाणी मागणी करतो. दोघांनी माफी मागावी. त्याचप्रमाणे आमची भूमिका आहे की पर्यायी जागेच्या बाबतीत Nashik महानगरपालिकेकडे ज्या जागा आहेत, आमच्या जगबीर मित्रांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे की ज्या ठिकाणी तपोवनाची तपोवनाची ऐका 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 या ठिकाणी कोराडी सर, कोराडी सर, सर ऐका, या ठिकाणी पर्यायी जागांची जो विषय येतोय, आमची पहिली भूमिका आहे. कोराडे सर, कोराडे सर, कोराडे साहेब ऐका ऐका, कोराडे सर, माझी विनंती आहे साहेब की आपण साधुग्राममध्ये साधुग्राममध्ये असलेल्या जागेवरती आपल्या देशाचे पंतप्रधान शंभर पेक्षा अधिक देश फिरून आले, अनेक ठिकाणी भेटी दिलेल्या आहेत. आमची मागणी आहे की या ठिकाणी साधुग्राममध्ये एकही झाड न तोडता सुद्धा मेळावा होऊ शकतो, त्याचा विचार केला पाहिजे. राहिला प्रश्न जागेच्या बाबतीत, तर आमच्या सहकारी मित्रांनी सांगितलंय, जगबीरची तर बसते, मेरी मसूळची जागा आहे, गांधीनगरची जागा आहे, पंचवटी पांजरपोळची जागा आहे, अनेक जागा तुमच्या ताब्यात आहे. आणि सरकारच म्हणतं की ही जमीन फक्त तुम्ही राहतात, आमचं घर सुद्धा तुम्हाला ताब्यात घेण्याचा अधिकार या देशातल्या संविधानाने दिलेला आहे साहेब. आणि तुम्ही आमच्याकडे जागा विचारतात, तुम्ही आम्हाला जागा विचारतात. कुंभमेळा मंत्री, तुम्ही या देशामध्ये सरकारच्या कामासाठी आमचं राहतं घर सुद्धा तुम्हाला घेता येतं, कारण या देशामध्ये समृद्धीचा महामार्ग झाला तेव्हा हजारो झाडं तुम्ही तोडलेलं पाप केलेलं आहे. आता तपोवन उद्ध्वस्त करू नका, Nashik चं जळगाव करू नका, ही तुम्हाला कळकळीचं आवाहन आम्ही करत आहोत.